नमस्कार, मी अमोल भिल्लारे. आज आमच्याकडे भिल्लारे ॲग्रोला आवर्जून मोटर कप्पी काढण्यासाठी खास केज तालुक्यामधून आमचे शेतकरी बंधू आलेले आहेत. मी त्यांचं थोडंसं त्यांचा परिचय देण्यासाठी त्यांना इच्छुक करतो. तुमचं नाव सांगा मामा.
गजेंद्र उद्धव हंडीबाग.
गजेंद्र उद्धव हंडीबाग.
उद्धव हंडीबाग.
हे मशीन तुम्ही अं, किती एच पीच्या ट्रॅक्टरला चालवणार आहेत?
ही पन्नास ते पंचवीस पंचावन्न.
पंचेचाळीस ते पन्नास एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालवणार आहेत.
हो.
तर तुम्ही अं, हे मशीन कुठं बघितलं होतं?
हे मशीन बघितलं आम्ही एक कळंब तालुक्यात.
ओके, तुम्हाला कसं वाटलं म्हणजे इथं आल्यानंतर तुम्ही हे मशीन डेमो घेतला, म्हणजे चालू करून बघितलं, समजा खालीवर करून बघितलं?
आम्ही हो, चांगलं वाटलं ते.
हा, तुम्ही आता किती फुटाची लाईन याच्यामध्ये काढणार आहात?
आम्ही ह्याच्यात अं, पाचशे फुटाचा लाईन काढतो.
पाचशे फुटाची. तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडं अं, बरेचसे म्हणजे आप- बोरचं प्रमाण खोलीवरच राहतं. कुणाचं कुठल्या भागामध्ये तीनशे असतंय, कुठला पाचशे असतो, कुठला सहाशे असतो. तर बऱ्याचदा काय असते, सात इंची पाईप एकशे ऐंशी एम एमचा, हा एकशे ऐंशी एम एमचा पाईप जो आहे तो इथं सेंटर काढण्यासाठी आपल्याला बऱ्याच तकलीफ होतो. ज्यावेळेस आपल्याला हा वाईस वापरला, ज- कप्पी ज्यावेळेस लावली जाते त्यावेळेस सेंटर निघत नाही.
हो.
त्यावेळेस आमच्या कंपनीनं चार जॉक दिलेले त्याला, याच्यावरती तुम्ही सेंटर लाईन करू शकता. हे तुम्ही बघू शकता, याच्यावरती तुमचं ऍडजस्टमेंट केलं जातं, कारण इंचा इंचाचा फरक असतो. थोडं जरी नॉर्मल कप्पी लावण्यात चुकलं तरी केसिंगला घासत मोटर खालून येते, त्यामध्ये केसिंग सुद्धा डॅमेज होऊ शकतो. आमच्याकडे एकशे ऐंशी एम एम, दोनशे एम एम, जसं की याला आठ इंची म्हणतो, अशा प्रकारचे बोर असतात. त्याच्यामुळे आमच्याकडे ही कप्पी ट्रॅक्टर चलित, याच्यामध्ये पीटीओवरनं ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारची रेस द्यायची नाही. चार जॉक आलेले आहेत, ह्या चार जॉकमुळं तुम्ही सुटसुटीत सेंटर काढू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला लो हाय गिअर दिलेला आहे. ह्या लो हाय गिअरमध्ये तुम्ही कप्पी तेवढ्या स्पीडमध्ये समजा अं, दोन पाईप काढू शकतात. त्याच्यामध्ये लो हाय जर गिअर टाकला, हाय जर टाकला तर थोडं स्पीडनी काम होईल, पण त्याच्यासाठी तेवढं तो कष्ट म्हणजे जो शेतकरी बंधू वापरणार आहे त्याने ती काळजी घेणं गरजेचं आहे की त्याला अनुभव असणं गरजेचं आहे थोडक्यात. तसेच चार जॉक याच्यामध्ये दिलेले आहेत. परत ह्या या साईडनं ब्रेक दिलेले आहेत, दोन ब्रेक दिलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, इथे एक ब्रेक दिलेला आहे आणि हे ब्रेक म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका वगैरे नाहीये. आणि अत्यंत कमी वेळामध्ये हे चा ह्या यंत्रामुळं, ट्रॅक्टरमुळं आपण पाचशे फूट लाईन फक्त अवघ्या एक घंट्यामध्ये आपण काढून बाजूला ठेवू शकतो. वीस फुटाची ही लाईन काढू शकतो.